हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेतच राहा. आता वाजलेत बारा आणि व्हिडिओची सुरुवात केली आहे. मी बनवते इथे उडदाची डाळ आणि इथे केलेत हरभऱ्याच्या चटणीचे ते शोले म्हणतात आमच्याकडे. आणि आज आमच्या जाऊबाई घरी आहेत म्हणून आमच्या जाऊबाई करतायत लादी पुसायचे काम. एक्सक्यूज मी प्लीज, हाय. अरे काम करते, हाय करो. आणि इधर लगी है अपनी मोबाईल में. तर मोबाईल दिला, ती थोडी त्रास देत होती, ते काम करू देत नव्हती. मम्मी जवळ घे जवळ घे, तर तिला मोबाईल दिला आणि मी इकडे जरा माझ्या भाज्या करत होती, जे माझं नेहमीचं काम असतं. तरी बघा भाजी हा चटणी. तर इथे झाली मी थोडीफार तयार, सकाळचीच तयारी आहे. फक्त आता साडी जी आहे ती चेंज केली आहे आणि कानातले वगैरे घातलेले आहेत. बिट्टू झोपली आहे म्हणून दोन तीन रील बनवते म्हटलं. तर आता भांडी जे आहेत ते जाऊबाई घासत आहेत आणि झाडू जे आहेत ते मी मारते, कारण असे आम्ही कामं वाटून घेतो. त्यामुळे कसं आहे, जेठानी देराणीमध्ये वाद होत नाही. इथे करतायत आमच्या जाऊबाई त्यांच्या ड्युटीवर जायची तयारी. थोडंसं स्वतःला निहारत आहेत, काय बघतायत, पिंपल्स बघताय, शी कसं माकडासारखं मुंह करून ठेवलं आहे. इथे मी लावते गुड नाईट, कारण मच्छर घुसलेत, दरवाजा उघडाच होता. ही बाई आमची काय बघते,
फटाके फुटमी.
फटाके फोडते तू? ओके. जे रोज बिट्टूच्या बडे पप्पा आणि बडे मम्मीला लिहिलेलं होतं ते रोज आ शोना बोलू पण नाही देत,
फुटमी बोलून.
बोलून फोडते. ओके, फोड, बोलून फोड. ते इथे लावले गुड नाईट. बिट्टू बघते टी व्ही, बसले. जरा लावते लाईट. आर्यनला घ्यायला जावं लागेल का आता? आणि हो, मला जाऊबाईने सांगितलं आहे की चपात्या ते टाकून मी पहिला ते काम करते, कारण त्यांना जायचं आहे, तोपर्यंत चपात्या थंड झाल्या पाहिजे. इथे मी जाऊबाईसाठी दोन चपात्या बनवते त्यांच्या टिफिनसाठी. आणि इथे जे आहेत बाजूलाच गॅसवरती आलूला सॉरी बिट्टूला आता आलू पराठे बनवून द्यायचे आहेत, आरू आणि बिट्टूला. तर इथे आलू पण बॉईल करायला टाकलेले आहेत सोबतच.
छोटे छोटे देशील एकदम छोटे छोटे पातळ पातळ छोटे छोटे.
छोटे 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 छोटे
नाहीतर पुरी म्हणजे तिथं जाऊन
एवढ्या पण छोट्या नाही मी पुरी एवढ्या, तेवढं तर माहितीच
नाही, तू एकदम रॉक होऊन दाखवशील.
नाही. नाही,
मी शॉक आणि तू रॉक घे ना छोट्या. असं नको व्हायला ना.
मी थोडीफार किचनच्या कामामध्ये दिसली बिट्टूला की बिट्टू नुसतं पाणी घेऊन येते तिकडनं आणि या टिपॉयवर फेकत राहते. आता पण तिने तसं काहीतरीच केलेलं आहे. इथे पाणी घेतलं आणि चपलीमध्ये टाकले आणि त्याच्यासोबत खेळत होती. मी तिथलं घेतलं तर ती मला ओरडायला लागली आणि म्हणत होती नको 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 मम्मी, ठेव ठेव ठेव. बघा अशी ओरडत आहे ना, आणि लगेच माझा हात झटकून पाणी तिथे सांडून टाकलं. आज घरी कोणीच नव्हतं चिकन आणायसाठी, पण माझं असं आहे की मला चिकन नाही तर अंडे काही ना काही लागतंच. चिकन नाही म्हटलं तर मी अंडे आणायला लावले आर्यनला आणि इथे बॉईल केलेत, बॉईल करून झालेले आहेत. तर इथे मळवत आहे पीठ, इथे मसालासुद्धा झालेला आहे.
मम्मा.
काचाची बॉटल फेकशील आणि साऱ्या घरात काचा होती.
नाही म्हणतोय तर राहू दे. तिकडे मुलांकडे लक्ष देऊन आल्यानंतर इथे मी माझा मसाला जे तो भाजतच होती आणि मग त्यानंतर अंडे पण फ्राय करत होती एका साईडला. जे फ्राय केलेले अंडे असतात ना ते अंडाकडीमध्ये खूप छान लागतात, पूर्ण अखंड असतात ते आणि त्याला असे थोडेसे होल पाडायचे, नंतर फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, गरम मसाला टाकल्यानंतर त्याचं मी टेस्ट पण करून बघत आहे की व्यवस्थित लागलेलं की नाही, मीठ बरोबर लागलं की नाही भाजी.
चालू नाही, चालू नाही.
आ डॉक्टरकडे चालू नाही जायचं, जायचं हो जायचं डॉक्टरकडे. काल तुम्ही बघितलंच असेल की काल मी डॉक्टरकडे गेली होती, पण ते डॉक्टर काल आलेलेच नव्हते, तर आज मी परत चालली आहे.
मी मारू तुला मी.
तू मारते मला, तू मूर्ख आहेस. मी डॉक्टरकडे निघाली म्हटल्यानंतर बिट्टू पण माझ्या पाठी लागली, मग तिला पण आमच्यासोबतच घ्यावं लागलं. तर ही बघा कशी मध्ये बसलेली आहे. आज पण ते डॉक्टर जे आहेत ते आलेले नव्हते. आता इथे रात्रीचे साडेबारा वाजत आलेले आहेत, तरी पण ही मुलगी झोपत नाही आहे. बघा मी जशी मोबाईलमध्ये बघते तशी पण मला बघते आणि मला त्रास पण देते झोपू नये. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.